नांदेड एज्युकेशन सोसायटीच्या संस्थेअंतर्गत पीपल्स कॉलेज, सायन्स कॉलेज व पीपल्स हायस्कूलमधील शिक्षक, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये आत्मविश्वास, सांघिकता आणि खिलाडूवृत्तीची भावना वृद्धिंगत व्हावी यासाठी एन ई एस क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यात विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात येणार आहेत. आज या क्रीडा महोत्सवाचे विविध मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर व्यंकटेश काब्दे होते, तर या स्पर्धेचे उद्घाटन विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर माधुरी देशपांडे यांनी केले. प्रमुख उपस्थित म्हणून उपाध्यक्ष सी ए डॉक्टर प्रवीण पाटील, प्राचार्य D E Gavai sir, R M Jadhav, सचिव प्राध्यापक श्यामलताई पत्की, ॲडव्होकेट प्रफुल्ल अग्रवाल, नवनिहाल सिंग जहागीरदार, सी बी दागडिया, दीपनाथ पत्की, विठ्ठल सिंह परिहार, ए टी शिंदे, उपप्राचार्य लक्ष्मण शिंदे, प्राध्यापक doctor Aruna Shukla, Eknath Khillare, doctor Ashok Siddhewad, doctor Vikas Sukale, क्रीडा प्रमुख अश्विन बोरीकर, प्राध्यापक विलास वडजे, रंजन राठोड, उषा कंधारे मॅडम आदींची उपस्थिती होती.
हा एन ई एस क्रीडा महोत्सव आहे. हा आता आमचा तिसरा असा क्रीडा महोत्सव आहे. याच्यामध्ये पीपल्स कॉलेज, सायन्स कॉलेज आणि पीपल्स हायस्कूल हे तीन युनिट एकत्र येऊन विविध क्रीडाचे प्रकार या ठिकाणी खेळत असतात. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांमध्ये, शिक्षक आणि शिक्षकेतर यांच्यामध्ये एक स्नेहभावना निर्माण होते, खिलाडू वृत्ती निर्माण होते आणि त्याचा आनंद ते दरवर्षी उपभोगताय. यावर्षी वीस तारखेला आम्ही ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत त्या मैदानी स्पर्धा आहेत, जसे की धावणे, गोळाफेक, भालाफेक आणि व्हॉलीबॉलच्या स्पर्धा आहेत. एकवीस तारखेला आमचे इंडोर गेम्स आहे, badminton, table tennis, chess, carrom ह्या स्पर्धा आम्ही एकवीस तारखेला घेणार आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला आमच्या क्रिकेटच्या स्पर्धा सुरू होत आहेत. सव्वीस तारखेला पीपल्स कॉलेजच्या ग्राउंडवर याची सुरुवात होणार आहे आणि सांगता जी होणार आहे फायनल मॅच ती सायन्स कॉलेजच्या ग्राउंडवर सत्तावीस तारखेला होणार आहे. सत्तावीस तारखेला आमचा जो आहे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे आणि सर्व विजेत्यांना वीस, एकवीस, सव्वीस, सत्तावीसच्या आम्ही त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत.